नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. लाल निळ्या केळीच्या शेतीतून पस्तीस लाख रुपयाची कमाई. सोलापूरमधील वाशिंबे गावातील तरुण सिव्हिल इंजिनियर अभिजीत पाटील मॉडर्न शेतीद्वारे आर्थिक यश कसे मिळवता येते याचे उत्तम उदाहरण दिले आहे. डी वाय पाटील कॉलेज, पुणे येथून इंजिनिअरिंग कॉलेजची डिग्री मिळवल्यानंतर अभिजीतने नोकरी करण्याऐवजी दोन हजार पंधरामध्ये शेती करण्याचा निर्णय घेतला. त्याचा हा निर्णय अत्यंत फायदेशीर ठरला. आज तो फक्त चार एकरावरील लाल केळीच्या शेतीतून पस्तीस लाख रुपयाचे उत्पन्न कमवत आहे. डिसेंबर दोन हजार वीसमध्ये अभिजीतने आपल्या शेतात लाल केळीची लागवड केली. जवळपास एका एकराच्या एका वर्षाच्या मेहनतीनंतर जानेवारी दोन हजार बावीसमध्ये त्याने पहिली तोडणी सुरू केली. त्याच्या उत्कृष्ट मार्केटिंग कौशल्यामुळे त्याने मुंबई, पुणे आणि दिल्लीतील रिलायन्स मॉल्स आणि टाटा मॉल्सला लाल केळी विकली. लाल केळी बाजारात प्रति किलो पंचावन्न ते साठ रुपयाच्या दराने विकली जाते. अभिजीतने चार एकर शेतातून साठ टन केळीचे उत्पादन घेतले आणि खर्च वजा जाता पस्तीस लाख रुपयाची कमाई केली. लाल केळीतील या प्रचंड संधीला पाहून त्याने आता आणखी एका हेक्टरवर शेतीचा विस्तार केला आहे. अभिजीतने यावर्षी आपल्या शेतात निळ्या केळ्याची लागवड यशस्वीरित्या करून दाखविली आहे. ब्लू जावा वाणाची या केळ्यांची रोपं त्याने अमेरिकेतील फ्लोरिडा येथून इम्पोर्ट केली होती. ही केळी पुण्यातील गुलटेकडी भागातील मार्केट यार्डमध्ये पाठविली असता त्यांना नव्वद रुपये प्रति किलो दर मिळाला. दोन एकरावर केलेल्या लागवडीतून चाळीस टन प्रोडक्शन मिळण्याची अपेक्षा आहे. अभिजीत पाटीलची कहाणी तरुण शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी आहे. योग्य ज्ञान, नवे टेक्नॉलॉजी आणि मेहनतीने शेतीतून मोठे आर्थिक यश मिळवता येते हे त्याने दाखवून दिले. त्याचा हा यशस्वी प्रवास ग्रामीण भागातील शेतीला आर्थिक स्थैर्य आणि समृद्धी कशी देऊ शकतो याचे उत्तम उदाहरण ठरविता येते. ही माहिती योग्य चांगली वाटली असेल तर लाईक करा आणि इतर मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.